घरातील दिवंगत सदस्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा स्तुत्य पायंडा काही मंडळी पाडतात. त्याच पद्धतीनं वडिलांच्या उत्तर कार्यावेळी Kolhapur जिल्ह्यातील काही सामाजिक संस्थांना आर्थिक मदत आणि कन्या आधारगृहातील विद्यार्थिनीला शिलाई मशीन देऊन व्हाईट आर्मीचे प्रमुख अशोक रोकडे यांनी विधायक उपक्रम राबवलाय.
कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत व्हाईट आर्मी मदतीसाठी नेहमीच पुढं असते. भूकंप, mahapur किंवा अन्य प्रकारच्या सर्व आपत्कालीन परिस्थितीत व्हाईट आर्मीनं नेहमीच मदतीचा हात दिलाय. व्हाईट आर्मीचे प्रमुख अशोक रोकडे यांनी वडिलांकडून मिळालेल्या सामाजिक कार्याच्या संस्काराचा वारसा पुढं सुरू ठेवलाय. अशोक रोकडे यांचे वडील लक्ष्मणराव रोकडे यांचं गेल्या आठवड्यात वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्या उत्तर कार्याला सामाजिक बांधिलकीची जोड देत अशोक रोकडे यांनी Kolhapur जिल्ह्यातील अवनी, मातोश्री वृद्धाश्रम, सावली केअर सेंटर, ज्ञान प्रबोधिनी अंधशाळा, करुणालय शिये, माऊली केअर सेंटर, अंध युवक मंच, जाणीव फाउंडेशन, उमेद फाउंडेशन, आर के नगरचा मातोश्री वृद्धाश्रम, कागलची ऋणानुबंध संस्था आणि Kolhapur जिल्हा आपत्ती निवारण समिती या सामाजिक संस्थांना आर्थिक मदत दिली. तसंच कन्या आधार गृहातील प्राजक्ता खोत या विद्यार्थिनीला नवीन शिलाई मशीन दिलं. तसंच उत्तर कार्याला अंधशाळेतील विद्यार्थ्यांना अन्नदान केलं. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे, अरविंद देशपांडे, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, पद्मजा तिवले, कर्नल आकाश मिश्रा, उज्ज्वल नागेशकर, शाहीर राजू राऊत, प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे दिलीप देसाई, अनिल चौगुले, कुंभी बँकेचे संचालक प्राध्यापक एस पी चौगले, उदय कुलकर्णी, विजय कुंभार, सुनील ठाणेकर, तानाजी पोवार, श्रीमती सरस्वती रोकडे, प्रकाश रोकडे, व्हाईट आर्मीचे सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.